आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महापालिकेने प्रारूप मतदार याद्या नागरिकांच्या माहितीसाठी प्रसिद्ध केल्या आहेत. मात्र या यादीमध्ये मोठ्या प्रमाणावर गोंधळ असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून सातत्याने येत आहेत. नावगहाळ, चुकीचे क्रमांक, पत्ता बदल यांसारख्या अनेक समस्या समोर येत असून यावर उपाय म्हणून नागरिकांच्या हरकती आणि सूचना पालिकेकडून स्वीकारल्या जात आहेत. नागरिकांना घरबसल्या मतदार यादीतील आपले नाव तपासता यावे यासाठी पालिकेने ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. ती ऑनलाईन सुविधा म्हणजे mahasivoterlist.in या शासनाच्या संकेतस्थळासह kdmc.government.in या कल्याण डोंबिवली पालिकेच्या संकेतस्थळावर नागरिक आपले नाव सहज तपासू शकतात. मतदार ओळखपत्रावरील EPIC क्रमांक टाकून देखील नाव शोधणे आता अधिक सोपे झाले आहे, अशी माहिती पालिका प्रशासनाकडून देण्यात आली आहे. ऑनलाईन सुविधा न वापरू शकणाऱ्या नागरिकांसाठी पालिकेने मदतीचा हात पुढे केला आहे. पालिका मुख्यालयात नागरी सुविधा केंद्रात मतदार मदत कक्ष सुरू करण्यात आला असून या कक्षाचा शुभारंभ आयुक्त अभिनव गोयल, अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, शहर अभियंता अनिता परदेशी, सिस्टीम व्यवस्थापक प्रमोद कांबळे, अधीक्षक जयराम शिंदे यांच्या उपस्थितीत झाला. नागरिकांना मुख्यालयापर्यंत यावे लागू नये म्हणून आगामी काही दिवसात पालिकेच्या प्रत्येक 10 प्रभागांमध्ये असेच मदत कक्ष सुरू होणार असल्याची माहिती निवडणूक विभाग प्रमुख तथा उपायुक्त समीर भूमकर यांनी दिली आहे. प्रत्येक प्रभाग कार्यालयाच्या बाहेर मतदान नाव कसे पाहावे याची मार्गदर्शक माहिती देणारे फलक उभारले जाणार आहेत आणि पालिकेचे कर्मचारी प्रत्यक्ष मार्गदर्शन देखील करणार आहेत. या सुविधेमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. या दरम्यान शहरातील अनेक राजकीय मंडळी आणि माजी नगरसेवकांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये देखील मतदार नाव शोधण्याची सेवा सुरू केली असून कार्यकर्ते नागरिकांना सहकार्य करत आहेत. THE POLICE NEWS bureau, Kalyan.